स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतील काव्याचा मेकओव्हर पाहायला मिळणार आहे. म्हणजेच काव्या ही आता एका नव्या रूपात पाहायला मिळणार आहे. पार्थ आणि नंदिनी प्रचंड दुखावले गेल्यामुळे त्यांची मनधरणी करण्यासाठी आता जीवा आणि काव्याने मिशन लग्नासाठी काय पण ही मोहीम हाती घेतली आहे. पार्थचा राग घालवण्यासाठी काव्याने चक्क बोक्याचा टेडी बिअर घरी आणलाय. काव्या आणि या बोक्याचा फोटोही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या फोटोंमध्ये काव्याचा नेहमीपेक्षा आगळा वेगळा लुक पाहायला मिळत आहे. काव्याने एकदा तरी साडी नेसावी अशी पार्थची फार इच्छा असते, पण मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे ती साडी नेसायला नकार देते. ड्रेस घालून घरामध्ये वावरत असते. पण आता पार्थवर असलेल्या प्रेमाची जाणीव काव्याला झालेली आहे. ती आता मालिकेत एका नव्या लुकमध्ये प्रेक्षकांसमोर आली आहे. तिचा हा नवा लुकही आपण पाहू शकतो. काव्याने पार्थ देशमुखांना इम्प्रेस करण्यासाठी हा लुक केल्याचं बोललं जात आहे. तर Lagnanatr Hoilch Prem ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.